नमस्कार मित्रांनो, आपण आहोत आत्ता Shreyash pig and agro फार्मवर. आत्ता आपण बघू शकताय की मादी पिल्लांना जन्म देते, पण मादी पिल्लांना जन्म देण्याच्या अगोदर काय क्रिया असते ते आपण जाणून घेऊया. सुरुवातीला ज्यावेळेस मादी 113 112 दिवसाची असते तेव्हा ते मादीला आपण ह्या अशा प्रकारे डिलिव्हरी रूम्स आहेत आपल्याकडे, त्या डिलिव्हरी रूममध्ये आपण त्यांना टाकून देतो. त्या टाकल्यानंतरने आपण त्यांचे निपल्स चेक करतो. जर निपल्स चेक केल्यानंतर निपल्समधून दूध येत असेल तर मादी 24 तासाच्या आत पिल्लांना जन्म देईल हे कन्फर्म होते. मग ज्यावेळेस आपल्याला मादीच्या निपल्समधून दूध येते असं समजतं त्यावेळेस तिची काळजी घेणे खूप इम्पॉर्टंट असते. त्यावेळेस आपण ह्या डिलिव्हरी रूममध्ये तिला टाकल्यानंतरनी सुरुवातीला आपण तिची मागची साईड असेल ती मागची साईड पूर्णतः स्वच्छ करून घ्यावे. त्या मागच्या जागेत कसलाही कचरा घाण नसावी, जेणेकरून मादीला पिल्लं देण्यासाठी स्वच्छ जागा भेटावी. पिल्लांचा जन्म जसा एक एक पिल्लांचा जन्म होईल तसा पिल्लांना जन्म दिल्यानंतर त्या पिल्लांच्या तोंडातील जी लाळ असते ती लाळ काढून हवी, पिल्लं व्यवस्थित स्वच्छ करावीत आणि नंतरनी ते ते निप्पलला लावेत, जेणेकरून ते निप्पलला जाऊन दूध पितील. अशा प्रकारे प्रत्येक पिल्लाच्या प्रोसेसला तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वक लक्ष दिलं तर पिल्लं व्यवस्थित त्यांचे व्यवस्थित ते जन्म व्यवस्थित त्यांचं सुदृढ राहतात आणि मादीही चांगल्या प्रकारे पिल्लांना जन्म देऊ शकते. तर मित्रांनो, याची काळजी घ्या की जेणेकरून डिलिव्हरी रूम तुम्ही जर बनवत असाल तर हे सगळ्यासाठी बेस्ट आहे, जेणेकरून सगळ्यात जास्त पिल्लांची मर हे जे आपली मादी असते त्या मादीच्या अंगाखाली जीव जाण्याचा जास्त त्यांचे चान्सेस असतात. त्यामुळे अशी एक डिलिव्हरी रूम बनवा की ज्याच्यामुळे हा फायदा होतो की माद्या या डिलिव्हरी रूममध्ये राहतात आणि पिल्लं बाहेर राहतात, जेणेकरून पिल्लं बाहेर राहिल्यामुळे मादीच्या अंगाखाली येण्याचे चान्सेस कमी राहतात, त्यामुळे त्यांचे मरण्याचे चान्सेससुद्धा कमी राहतात. त्यामुळे तुम्ही एक जास्तीत जास्त असा प्रयत्न करा की अशी एक डिलिव्हरी रूम असेल जेणेकरून त्यांना त्या मादी सेपरेट राहील आणि पिल्लं सेपरेट राहतात, जेणेकरून पिल्लांना फिरता वगैरे येते आणि पिल्लं ह्या जाळीच्या जास्त करून बाहेर राहतात आणि मादीच्या अंगाखाली चिरडले जात नाहीत. अजून तुम्हाला काही माहिती असल्यास तुम्ही नक्की मला कॉन्टॅक्ट करा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you, धन्यवाद.